डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा. आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आर्टी बार्टी ज्या योजना अंतर्गत पोलीस प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जे मानसिक छळ होत आहे, त्या संदर्भात ऑल इंडिया सेना मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर फक्त आणि फक्त तीन हजार उमेदवारासाठी जागा राखीव केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एस सी, एस टी अशा जागा तुरळक सोडलेल्या आहेत. आज नांदेड सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मार्फत सामाजिक न्यायमंत्री यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहे. जर का निवेदनाची दखल न घेतल्यास पंधरा ऑगस्ट रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेना धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आर्टी बार्टी पूर्ण महाराष्ट्रभर फक्त आणि फक्त तीन हजार जागा सोडलेल्या आहेत. त्या जागेची संख्या वाढ करण्यात यावी, यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा निवेदन देण्यात आले.